kidney transplant ही आपण साध्या भाषेत म्हणू शकतो की एखाद्याला पुनर्जीवन द्यायची एक प्रोसेस आहे. डायलिसिस करताना 15 दिवस जर तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागलं, तर मला माहीत नाही कोण तुम्हाला जॉब देईल. किडनीचा पेशंट युजुअली जो प्रॉब्लेममध्ये जातो तो मेनली हार्ट अटॅक किंवा लकवा ह्या दोन मेजर आजारामुळे जातो. असं नाही आहे की मृत्यू हा एक एंड आहे. आतापर्यंत ऑलमोस्ट 1.5 ते 2 लाख लोकांनी किडनी डोनेट केली आहे. आम्ही त्यांना बघतो की ते खरंच ते खूप हॅपी असतात ॲज अ फॅमिली ज्यांनी दिले सुद्धा, ॲज अ फॅमिली ज्यांनी घेतले सुद्धा. एका माणसाच्या ऑर्गनमुळे 8 लोकांना आजकाल जीवदान मिळू शकतं, जर तुमच्या घरात कोणी किडनी देणार नसेल. आतापर्यंत असा एकही पेशंट नाही आहे किंवा डोनर नाही आहे ज्याला डॉक्युमेंटेड काही किडनी प्रॉब्लेम आलेला आहे. असं नाही की मी गेलो आणि उद्या काय किडनी काढली आणि लावली, असं कधीच होत नाही. त्याला खूप रोबस्ट टेस्टिंग आहे. युजुअली किडनी वाचायची शक्यता ही लेस दॅन 1% असते, पण त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण ती किडनी पूर्णपणे वाचवली. ट्रान्सप्लांटचा फायदा हाच आहे की तुमचं क्वालिटी ऑफ लाईफ खूप बेटर आहे.
एकदम सेफ आहे.
एकदम.
स्ट्रेंज.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, Lopmudra Hospital प्रेझेंट आरोग्य संवाद या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत एक अत्यंत महत्त्वाचा विषय, तो म्हणजे kidney transplant. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप मोरखंडीकर, नेफ्रोलॉजिस्ट आणि ट्रान्सप्लांट फिजिशियन. चला तर मग त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊयात किडनी ट्रान्सप्लांटची प्रोसेस काय असते, त्यासाठी डोनर कोण असतो किंवा मग त्याचे काय रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत. डॉक्टर, तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you madam.
तर डॉक्टर, सर्वात आधी सांगाल का kidney transplant म्हणजे नेमकं काय असतं?
kidney transplant ही आपण साध्या भाषेत म्हणू शकतो की एखाद्याला पुनर्जीवन द्यायची एक प्रोसेस आहे. याच्यामध्ये मेनली ज्यांच्या किडन्या पूर्णपणे खराब झालेल्या आहेत काही कारणामुळे, युजुअली दोन्ही किडन्या खराब झाल्यावरतीच लोकांना डायलिसिस लागत असतं. आणि जेव्हा एखादा पेशंट डायलिसिसपाशी पोचणार हे तुम्हाला माहीत असतं किंवा ऑलरेडी तो डायलिसिसवरती आहे, अशा लोकांना kidney transplant आपण रिकमेंड करतो. त्याच्यामध्ये आपण एका प्रॉपर इव्हॅल्युएशननंतर डोनरची किडनी काढून त्यांना आपण बसवतो आणि ती किडनी बदलली जाते असं म्हणू शकता तुम्ही. आणि त्या प्रोसेसला ओव्हरऑल आपण kidney transplant म्हणतो.
नक्की. किडनी कोण देऊ शकतं आणि त्यासाठी डोनर कोण होऊ शकतं?
हां, किडनी ऑर्गन डोनेशन आपण हा मोठा टर्मिनॉलॉजी म्हणू शकतो. किडनी डोनेशन म्हणू शकता की जगातलं सगळ्यात मोठं आणि जुनं ऑर्गन डोनेशन आहे आणि त्याच्या ज्या रेग्युलेशन्स आणि प्रोसेस आहेत ह्या वर्ल्ड वाईड एकदम खूप स्टँडर्ड आहेत. ह्याच्यामध्ये मेन दोन प्रकारचे डोनर असतात. एक असतात की जिवंत डोनर किंवा लाईव्ह डोनेशन्स म्हणू शकतो आपण आणि दुसरं आहे कॅडॅव्हरिक डोनेशन, म्हणजे युजुअली आपण ज्याला म्हणतात ब्रेन रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमध्ये किंवा जे ब्रेन डेड पेशंट्स आहेत because of काही मेडिकल कंडिशनमुळं त्यांचे ऑर्गन्स, किडनी म्हणा किंवा अदर ऑर्गन्स काढून आपण ते देत असतो. जे लिव्हिंग डोनर असतात त्याच्यामध्ये कोण देऊ शकतं, सगळ्यात पहिला प्रश्न सगळ्यात मोस्ट कॉमन विचारला जातो. त्याच्यामध्ये जे गव्हर्नमेंटच्या रूलमध्ये आहेत, आजी आजोबा, आई वडील, बायको किंवा नवरा डिपेंडिंग अपॉन कोण पेशंट आहेत, भाऊ बहीण, मुलं, हा पहिला रूल. दुसरा, ते 18 वर्षापेक्षा मोठे पाहिजेत. आणि तिसरा रूल आहे स्वतःच्या इच्छेने, म्हणजे त्यांना कोणी जोर जबरदस्ती करत नाही, there is no financial transaction, अशा गोष्टी पाहिजेत. ह्या 2-3 गोष्टी बसल्या आणि मेडिकली फिट पाहिजे ते, is a third rule. ह्या 3 गोष्टी झाल्या तर कुणीही ह्या रूलमध्ये बसणारा माणूस त्यांना देऊ शकतो, नो डाऊट. तिसरा, आता दुसरा जो डोनर आहे कॅडवरिक डोनर लिस्ट. कॅडवरिक डोनर लिस्टमध्ये कसं असतं, फॉर एक्झाम्पल समजा मला डायलिसिस लागत आहे, तर लगेच मला किडनी नसते मिळू शकत, कारण की त्याची एक वेटिंग लिस्ट असते. माझ्या ब्लड ग्रुपनुसार झोनल किंवा स्टेट डिपेंडिंग अपॉन तुम्हाला कुठल्या लेवलचं ऑर्गन पाहिजे त्यानुसार तुमचं रजिस्टर केलं जातं. ही एक गव्हर्नमेंटची लीगल प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये खूप सारे तुम्ही म्हणतात की लीगल प्रोसिडिंग होतात, त्यात वेटिंग नंबर असतो आणि तुमच्या ब्लड ग्रुपनुसार तुमचा वेटिंग नंबर डिसाईड केला जातो आणि तोपर्यंत तुम्हाला किडनी भेटेपर्यंत डायलिसिस करावं लागतं. हां, युजली तुम्ही जर बघितलं ए पॉझिटिव्ह किंवा AB पॉझिटिव्हला 3 ते 5 वर्षाचा वेटिंग लिस्ट आहे. बी किंवा ओ ग्रुपला 5 ते 8 वर्षाचा वेटिंग लिस्ट आहे. तर फॉर that duration तुम्ही has to be on dialysis. तुम्हाला रेग्युलर फॉलोअप करावं लागतं, तुमच्या सोशल वर्करशी भेटत राहावं लागतं की जे डॉक्युमेंट सबमिशन प्रोसेस असते त्याच्यामध्ये सुद्धा ती तुम्हाला रेग्युलरली फॉलो केली पाहिजे. अशा डोनर्सपासनं सर्टिफाईड डोनर्स असतात जे गव्हर्नमेंट लीगल थ्रू तुम्हाला मिळतात आणि त्याच्यानंतरच तुमचं ट्रान्सप्लांट होऊ शकतं, जर तुमच्या घरात कोणी किडनी देणारं नसेल तर.
डॉक्टर, ऑर्गन डोनेशननंतर डोनरला काही त्रास होतो का किंवा मग काही डिफिकल्टीज येऊ शकतात का?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण की जर यात मी सांगू शकतो की kidney donation as a donation he ji process आहे ह्याला तुम्ही म्हणू शकता अंदाजे सध्या मोठ्या मोठ्या लँग्वेज म्हणू शकता की ऑलमोस्ट 75 to 80 इयर्सपासून he organ donation, kidney as a donation process चालू आहे. जेव्हापासनं हे ऑर्गन डोनेशन प्रोग्राम चालू झाला, मेनली किडनी ऑर्गन डोनेशन्स खूप होतात, पण किडनी हा सगळ्यात जुना म्हणू शकता. ह्याच्यामध्ये जे रूल्स रेग्युलेशन्स तेव्हापासून फॉर्म झालेले आहेत ते एवढे स्ट्रिक्ट आहेत की युजली आजच्या तारखेपर्यंत जे ऑर्गन डोनर्स आहेत, ज्यांनी जे क्रायटेरिया बसवलेले आहेत त्या क्रायटेरियामध्ये जर ते बसत असतील, युजली त्यांना काहीच त्रास होत नाही. आणि जर सायंटिफिक डाटा किंवा आपण जे लिटरेचर म्हणतो किंवा डाटा जो असतो, आपण त्या अशी खूप साऱ्या स्टडीजसुद्धा आहेत ज्याच्यामध्ये क्लिअरली दिसत आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या एज 50 वर्षाच्या माणसाने किडनी दिली एखाद्याला फॉर एक्झाम्पल, आणि अशी 100 माणसं घेतली आपण, 50 वर्षाचे 100 माणसांनी किडनी दिली अमुक अमुक माणसांना काही कारणास्तव, आणि असेच 50 वर्षाचे माणसं घेतले ज्यांनी किडनी नाही दिलेली आहे किंवा त्यांनी काही टेस्ट नाही केलेली आहे. ह्याच्यात क्लिअर कट डाटा आहे, जे ऑर्गन डोनेशन्स केले they lived more healthy more than the ज्यांनी किडनी दिली नाही आहे.
त्यांच्यापेक्षा.
हां, ह्याचं कारण काय, जेव्हा ऑर्गन डोनेशनला जातात तुम्ही, तुमच्या प्रत्येक ऑर्गनची टेस्टिंग केली जाते. हार्ट, ब्रेन, आतडे, कॅन्सर्स, इन्फेक्शन्स, म्हणजे तुम्हाला जे वाटत नाही त्या आजारांची सुद्धा टेस्ट केली जाते. त्यामुळं तुम्ही त्या एज ग्रुपमधले one of the fit person असतात आणि एवढा फिट असेल तरच ती किडनी काढली जाते. त्याच्या डिफेक्ट जर आला तर तुम्हाला क्लिअरली सांगितलं जातं की ह्या टेस्टमध्ये डिफेक्ट आहे. ही टेस्टमुळे तुम्ही देऊ शकत नाहीत किंवा ह्याला करेक्शन करून पुन्हा रिटेस्टिंग करावं लागेल. असं नाही की मी गेलो आणि उद्या काय किडनी काढली आणि लावली, असं कधीच होत नाही. त्याला खूप रोबस्ट टेस्टिंग आहेत आणि त्याला ते टेस्टिंग करायला मी म्हणजे एखाद्या नेफ्रोलॉजिस्टनं त्याला फिट म्हणून चालत नसतं. त्याला गव्हर्नमेंटची कमिटीही असते, त्यांनीसुद्धा ते फिट केलं पाहिजे. आत्तापर्यंत ऑलमोस्ट 1.5 ते 2 लाख लोकांनी किडनी डोनेट केली आहे सध्या फक्त भारताच्या हिस्ट्रीमध्ये. आणि आतापर्यंत असा एकही पेशंट नाही आहे किंवा डोनर नाही आहे ज्याला डॉक्युमेंटेड काही किडनी प्रॉब्लेम आलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, पुण्यामधला जर पहिला ट्रान्सप्लांट बघितला जो 1985ला झालेला आहे, डोनरही आहे आणि रिसिपियंटही आहे.
Okay, till date.
हां, till date. So that is a simplest example मी तुम्हाला सांगू शकतो.
Okay, means it's totally safe.
Totally safe, yes.
Organ donation करताना ब्लड ग्रुप मॅच होणं गरजेचं आहे का?
हां. Thank you. This is हा खूप कॉमनली प्रश्न विचारला जातो की आमच्या घरात ब्लड ग्रुप मॅच नाही आहे, मग कसं करायचं, काय करायचं? जर बघितलं, ब्लड ग्रुप मॅच राहणं हे तुम्ही म्हणू शकता हे खूप चांगलं आहे. पण याचा अर्थ नाही की ब्लड ग्रुप मॅच नसेल तर किडनी आपण बदलू शकत नाही. ब्लड ग्रुप मिसमॅच जरी असेल, कोणीही माणूस कुणालाही देऊ शकतो किडनी. फॉर्च्युनेटली जर किडनी मॅच असेल तर कॉस्ट, जी सर्जरिकल कॉस्ट असते, थोडी कमी असते. जेव्हा ब्लड ग्रुप मिसमॅच असतो त्यावेळेस काही टेक्निक वापरून आपल्याला ती किडनी मॅच केली जाते. आणि बऱ्याचशा कंट्री आहेत ज्याच्यामध्ये ही प्रोसेस खूप कॉमनली वापरली जाते. फॉर एक्झाम्पल जपान. जपानमध्ये जे kidney transplant होतात त्यांना जे 95% हे ब्लड ग्रुप मिसमॅचवाले असतात. स्पेन, युरोपियन कंट्रीजमध्ये ऑलमोस्ट 30-50% जे ट्रान्सप्लांट होतात ते ब्लड ग्रुप मिसमॅच होतात. ह्याचं कारण खूप सारे आहेत. त्यांच्याकडे ऑर्गन डोनेशन्स नाही आहेत, त्यांच्याकडे तेवढे पॉप्युलेशन्स नाही आहेत आणि त्यांचे जे गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत ते थोडे स्ट्रिक्ट, की बाकीच्या कंट्रीजमध्ये कसं की कुणीही जाऊन कुणी कोणाला किडनी देऊ शकतं, असे बरेचसे रूल्स आहेत. पण त्या कंट्रीजमध्ये रूल्स आर व्हेरी स्ट्रिक्ट आणि त्यामुळं ते रूल्स फॉलो केल्यामुळे त्यांना हे रूल्स करतात. आणि समजा ब्लड ग्रुप मिसमॅच असेल तर किडनी कमी काम करू शकते का? हाही दुसरा प्रश्न विचारतात लोकं. तसं काही नाही आहे. ब्लड ग्रुप मॅच राहू द्या किंवा मिसमॅच राहू द्या, जी किडनीचं हाफ लाईफ आहे ऑन अन ॲव्हरेज 15 ते 20 वर्ष असतं, ते तेवढंच राहतं.
15 ते 20 वर्ष.
वर्ष. फक्त एवढंच असतं की ब्लड ग्रुप मिसमॅच असेल तर थोडी टेस्टिंग बदलते. टेस्टिंगची कॉस्ट थोडी 200 ते 500 रुपये वाढते. That is the only difficulty. Otherwise outcome wise, effect wise, proper protocol जर फॉलो केला, Safe.
safe.
Blood group match राहू द्या किंवा मिसमॅच राहू द्या.
ओके, मग त्यात निगेटिव्ह, पॉझिटिव्ह ते ओके.
त्याचा काही फरक पडत नाही.
किडनी ट्रान्सप्लांटचे बेनिफिट्स काय असतात?
आता kidney transplant आपण करतो कुणाला? जे पेशंट डायलिसिसवरती आहेत त्यासाठी. ठीक आहे. आता साधारणतः आपल्या बॉडीमध्ये दोन किडनी आहेत, जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एक किडनी मोठ्या, जस्ट फॉर राऊंड फिगर, एक किडनी अंदाजे 200 तास काम करते एका हप्त्यामध्ये. दोन किडन्या मिळून आपल्या पूर्ण बॉडीमध्ये 400 तास काम करतात. ओके.
जेव्हा आपण डायलिसिस करायला लागतो कुठल्याही कारणामुळे, समजा किडनी फेल झाली आहे, डायलिसिस आपण किती वेळ करतो? अंदाजे 2 वेळा हप्त्यामध्ये किंवा 3 वेळा हप्त्यामध्ये. That is म्हणजे ते म्हणू शकता तुम्ही 8 ते 12 तास एका हप्त्यामध्ये करतो. आणि जेव्हा आपण ॲक्चुअल किडनीचं काम जे 400 तास आहे, त्याचं कंपॅरिझन जेव्हा 8 ते 12 तासामध्ये करायला लागतो, हे इव्हन म्हणू शकत नाही की हे 5% पण आहे, जे आपण डायलिसिसमध्ये त्यांना देत आहोत. ठीक आहे. मग हे जे उरलेले प्रॉब्लेम आहेत, जे 90% आपण डायलिसिस होत नाही किंवा रक्त साफ होत नाही आहे, त्याचे प्रॉब्लेम्स बॉडीवरती यायला लागतात. आणि किडनीचा पेशंट युजुअली जो प्रॉब्लेममध्ये जातो, तो मेनली हार्ट अटॅक किंवा लकवा ह्या 2 मेजर आजारामुळे जात असतो. तर डायलिसिस करताना युजुअली सगळ्यांना काय पाहिजे, की मी व्यवस्थित जगलं पाहिजे, काम केलं पाहिजे. जे की मी काही काम करतोय, फॉर बँकेमध्ये काम करतोय किंवा अजून दुसरं काही काम करतोय, शेतामध्ये काहीही म्हणा, बॉक्सर्स आहेत किंवा आता NBAमधले जे 2-3 basketball player, they are also like a post transplant patient. तर ते सगळं काम करू शकतात. ह्या कंडिशनसाठी डायलिसिस कधी-कधी इनॲडिक्वेट राहतात. तुम्ही एक्सरसाइज नाही करू शकत किंवा एक्सरसाइज टॉलरन्स कमी होतो. आणि युजुअली लाईफ स्पॅन जो असतो डायलिसिसवरती ऑन अन ॲव्हरेज is 3 ते 7 वर्ष Maximum.
Not more than.
खूप जास्त आणि खूप एक्सटेन्सिव्ह तुम्ही डायलिसिस केलं तर 10 वर्षापर्यंत जाऊ शकता. But again it comes with the side effect. Definitely असं नाही की सगळंच काही क्लीन आहे. मग हे जर कमी करायचं असेल तर काय पाहिजे? डायलिसिस करणं सोपं नाही आहे. महिन्यातनं 10 ते 15 वेळा तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागतं. म्हणजे half of the your life is in the hospital. That is कधी-कधी लोकांना ते डायजेस्ट नाही होत आणि कालांतराने ते थकून जायला लागतं. ट्रान्सप्लांटचा फायदा हाच आहे. हे का? की तुमचं क्वालिटी ऑफ लाईफ खूप बेटर आहे.
बेटर आहे.
तुम्हाला फक्त पहिले 1-2 महिने हॉस्पिटलच्या व्हिजिट सोडल्या, त्यासुद्धा वन्स इन अ वीक असतात त्या. आफ्टर 2 ते 3 महिन्यानंतर तुमची जी व्हिजिट असते वन्स इन अ मंथ असते. 1 वर्षानंतर वन्स इन अ 2 मंथ्स असते आणि युजुअली आफ्टर 3 इयर्स 3 महिन्यातनं एकदा जावं लागतं. ही पहिला फायदा. दुसरा, जे हार्टचे प्रॉब्लेम होतात ते ऑटोमॅटिकली तुमचे खूप कमी होतात आणि they come to the normal level, म्हणजे तुमच्या एजनुसार तुमचे, फॉर एक्झाम्पल तुमचा ट्विन ब्रदर जरी असेल त्या एजनुसार तुमचे होतात. हार्ट प्रॉब्लेम्स कमी होतात. लॉन्जिटिव्हिटी, क्वालिटी ऑफ लाईफ म्हणू शकता किंवा लाँग किती वर्ष जगणार ते वाढतं ऑटोमॅटिकली. जे लाईफ स्पॅन आहे लाईव्ह डोनेशननंतर तो 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्षापर्यंत पण जातो, डिपेंडिंग अपॉन तुम्ही त्या औषधं कसे खातात, फॉलोअप कसं ठेवतात वगैरे वगैरे गोष्टींनुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या घडामोडी करताना तुम्ही स्वतःचं इन्कम करू शकता. डायलिसिस करताना 15 दिवस जर तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागलं, तर मला माहीत नाही कोण तुम्हाला जॉब देईल किंवा तुम्हाला कोण काम देईल. पण ह्या घडामोडीमध्ये तुम्ही इन्कम करू शकता, स्वतःचं सेल्फ रिस्पेक्ट ठेवू शकता आणि काम करून सगळ्या गोष्टीचं तुम्हाला जे काही करायचं आहे, फॉर एक्झाम्पल ट्रॅव्हलिंग करायचं आवडतं, सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक, म्हणजे quality of life as well as the quantity of life both are better आणि सेल्फ रिस्पेक्ट, इंडिपेंडंट राहतात. कोणावर जाऊ तुम्हाला जायला यायला डिपेंडंट राहायची गरज नाही पडत. So overall transplant is a very good option for all the kidney patients once ते प्रॉपर इव्हॅल्युएशन केल्यावर.
In comparison of dialysis.
Dialysis is खूप troublesome, I can tell you. 10 वेळा ते 15 वेळा हॉस्पिटलला येणं आणि त्यातले रोजचे 6 तास हॉस्पिटलमध्ये ठेवणं पेनफुल आहे.
तर डॉक्टर, मला सांगा की जो ब्रेन डेड डोनर असतो त्याच्याकडून किडनी कशी मिळवली जाते किंवा मग त्याची काय प्रोसेस असते?
ब्रेन डेड is तुम्ही म्हणू शकता की हेच एक ना आपल्या भारतामध्ये किंवा प्रत्येक कंट्रीचं त्यांचं त्यांचं रूल्स रेग्युलेशननुसार ऑर्गनायझेशन असतं. त्याला आपण नोटो म्हणतो, National Organ Transplantation Act असतो तो. त्याच्यानुसार प्रत्येक स्टेट लेवलला आणि झोनल लेवलला एक एक कमिटी केलेली असते. आपल्या पुण्यामध्ये म्हणू शकता त्याला आपण ZTCT, zonal organ transplantation committee नावाची कमिटी असते. त्या कमिटीच्या अंडर स्पेसिफिक हॉस्पिटल्स तुम्हाला रजिस्टर करावं लागतात. कुणीही जाऊन ऑर्गन डोनेशनसाठी क्लेम नाही करू शकत. पहिली गोष्ट. मध्ये मध्ये बघितलं असेल, व्हॉट्सअपवरती खूप मेसेज येतात की ह्या हॉस्पिटलला हा डोनर अवेलेबल आहे, ह्या पॉझिटिव्हचे एवढे वगैरे आहेत, मेसेज येतात आणि ते खूप सर्क्युलेट होतात. असं होऊ शकत नसतं. जर समजा एखाद्या हॉस्पिटलमध्ये ऑर्गन ब्रेन डेड माणूस असेल आणि तो जर झोनल ऑर्गन ट्रान्सप्लांट कमिटीच्या अंडर रजिस्टर्ड नसेल, तर तिथून ऑर्गन्स तुम्ही नाही काढू शकत.
पूर्वीच रजिस्ट्रेशन करावं लागतं.
पूर्वीच रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याचं पूर्ण सर्टिफिकेशन घ्यावं लागतं. त्याचे खूप रूल्स अँड रेग्युलेशन असतात. त्या हॉस्पिटलमध्ये त्या सेटचे डॉक्टर्स आहेत का नाही हे गव्हर्नमेंट व्हेरीफाय करतं. सगळं व्हेरिफिकेशन झाल्यावरती ह्या व्हेरिफिकेशन प्रोसेसला त्या हॉस्पिटलच्या अंदाजे 3 महिने लागतात. असं नाही की आज ॲप्लिकेशन दिले की उद्या सर्टिफिकेट, तसं नसतं. ते सर्टिफिकेशन नंतर ते सर्टिफिकेट युजली 5 वर्षापर्यंत व्हॅलिड असतं. समजा त्या हॉस्पिटलमध्ये ऑर्गन डोनेशनचा माणूस आहे, फॉर एक्झाम्पल एखादा रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचा माणूस गेला आहे, तिथे अमुक अमुक ब्लडचा ग्रुपचा आहे, तर ते हॉस्पिटल आणि त्यातला एक जो माणूस नेमलेला असतो त्याला आपण सोशल वर्कर म्हणतो, तो झोनल कमिटीला इन्फॉर्म करतो की आमच्याकडे अशा अशा प्रकारचा ऑर्गन डोनेशन अवेलेबल आहे, होपफुली. मग त्याचे सगळे कागदपत्र कमिटी मागून घेते, व्हेरीफाय करते, हे खरंच बरोबर आहे का, सगळं व्हेरिफिकेशन बरोबर झालं आहे का. त्यानंतर त्या माणसांना सांगतात की तुम्ही बघा, तुमच्या काही हॉस्पिटल जे ऑर्गन डोनेशनवाले हॉस्पिटल असतात त्या हॉस्पिटलमध्ये पण ट्रान्सप्लांट होतं किंवा त्या हॉस्पिटलमधलं किडनी किंवा काही अवयव दुसऱ्या हॉस्पिटलला तुम्ही देऊ शकता. हे द्यायचा निर्णय हे झोनल कमिटी घेते. तो हॉस्पिटल घेऊ नाही शकत.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये वेटिंग लिस्टनुसार जे काही ऑर्गन्स असतात त्या ऑर्गननुसार त्यांचं डिस्ट्रीब्युशन होतं. जसं मी सांगितलं की ए पॉझिटिव्हला आणि AB positive ग्रुपला अंदाजे 3 ते 5 वर्षाचा वेटिंग लिस्ट आहे ह्या लिस्टनुसार, आणि बी आणि ओ ग्रुपसाठी अंदाजे 5 ते 8 वर्ष आहे. हां, म्हणजे आता मोठ्या मोठ्या लँग्वेजमध्ये सांगायला प्रयत्न केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये युजुअली अराउंड 300 ते 400 ऑर्गन डोनेशन्स होतात पर इयर.
Per year.
ठीक आहे. बट रिक्वायरमेंट जी आहे ती अंदाजे 4 ते 5 लाख ऑर्गनची पर इयर.
My God.
तो हा असा डिफरन्स आहे. तर ठीक आहे. तर ह्या डिफरन्स मॅच करणं is difficult, कारण की ह्याच्यामध्ये लीगल प्रोसेस असतात. ऑर्गन बरोबर घेतला पाहिजे, दिला पाहिजे, कन्सेंट बरोबर झाली पाहिजे, ऑर्गन डिक्लेरेशन जे असतात, प्रोफॉर्मा सगळे बरोबर फिल झाले पाहिजेत आणि ते ऑर्गन ट्रान्सपोर्ट पण व्यवस्थितरित्या झाले पाहिजे. असं नाही की मी मुंबईला आहे आणि ऑर्गन आहे नागपूरला, असं नाही होऊ शकत. झोनल कमिटीनुसार तुम्ही त्या हॉस्पिटल, ज्या हॉस्पिटल तुम्ही रजिस्टर करत आहात, त्या हॉस्पिटलपासून तुम्ही 2 ते 3 तासाच्या आसपास पाहिजे.
Near by.
Near by पाहिजे. कारण की समजा माझा नंबर लागला, कॅडव्हर ऑर्गन मला भेटणार आहे आता आणि मला फोन आला आहे की कमिटीकडनं, सर, तुम्हाला ऑर्गन भेटू शकतो, तुमची इच्छा आहे का घ्यायची? त्यांचं परमिशन भेटलं तर मग ते हॉस्पिटलला जातं की तुमच्या हॉस्पिटलचा हा पेशंट आहे, ह्याला बोलवून घ्या. हा ह्या वेटिंग लिस्टनुसार त्याला भेटलं पाहिजे. हॉस्पिटलला गेल्यावर त्याचं पूर्ण व्हेरिफिकेशन होतं. आधार कार्ड वगैरे सगळं व्हेरीफाय होतं की हाच पेशंट आहे. मग त्याच्या टेस्टिंग होतात की हा ह्या सर्जरीसाठी फिट आहे का? मग ते ऑर्गन येतं, ऑर्गनचं इन्स्पेक्शन केलं जातं आणि मग ट्रान्सप्लांट केलं जातं. हां, तर ह्या प्रोसेसमध्ये अंदाजे 5 ते 6 तास लागतात, कधी 10 तास लागतात.
लगेच ट्रान्सप्लांट
लगेच लगेच. हां, त्याला जी किडनी काढलेली असते त्याला एक प्रिझर्वेटिव्ह फ्लुइड असतं. ते फ्लुइड ती किडनी अंदाजे 12 तास, 15 तास किडनी आरामशीर प्रिझर्व करतं आणि ते आपण वापरू शकतो. त्यात काही म्हणजे दुमत कोणाच नाही. जगातलं सगळ्यात चांगलं फ्लुइड आणि ऑल ओव्हर वर्ल्ड ते एक प्रकारचंच इंजेक्शन अवेलेबल आहे, ते आपण वापरतो. मग अशा प्रकारे मग ती ऑर्गन सक्सेसफुल होतात. कॅडव्हरिक ट्रान्सप्लांटमध्ये जे सक्सेस रेट आहे, it is around 80% to 90%. थोडा कमी आहे लाईव्ह डोनेशनपेक्षा. अनफॉर्च्युनेटली त्याचे काही परम्युटेशन्स, कॉम्बिनेशन्स असतात, मेडिकल कंडिशनिंग असते आणि organ donation is a emergency procedure. त्याच्यामध्ये प्लॅन्ड सर्जरीज नसतात. त्यामुळं ॲटोमॅटिक इमर्जन्सी सर्जरीचे जे काही major add on side effect होतात, त्यामुळे थोडे आउटकम कमी असतात. पण ज्यांना काही ऑप्शनच नाही आहे, that is the best option.
हं, हं, हं. खूपच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन होती माझ्यासाठी.
हो.
चलो, let's move forward. Doctor, लोकांनी अधिक प्रमाणात किडनी डोनेट करावी यासाठी काय करता येईल?
अधिक प्रमाणात डोनेट करायसाठी म्हणजे सगळ्यात भारी एक्झाम्पल मी सांगेन. ऑर्गन डोनेशन ही जी मुवमेंट चालू झाली, ही मेनली ही चालू झाली साऊथ इंडियामध्ये खरं बघायला गेलं तर. आणि त्याच्यामधला जो प्रॉमिनंट स्टेट आहे तो म्हणू शकता तामिळनाडू. तामिळनाडूचा एक प्रसिद्ध ॲक्टर होता. जेव्हा तो रोड ट्रॅफिक केसमध्ये एक्सपायर झाला, त्यावेळेस त्याने पहिल्यांदा त्याची पूर्ण ऑर्गन, शिवाजी. ॲक्टरचं नाव शिवाजी आणि त्यावेळेस त्याने त्याचे पूर्ण अवयव त्यांनी दान केले. त्यानंतर ती जी मुवमेंट चालू झाली ऑर्गन डोनेशनची त्या स्टेटमध्ये, ती हळूहळू तुम्ही म्हणू शकता साऊथ इंडियाकडनं आपल्या भारतात आली, महाराष्ट्रामध्ये आली, महाराष्ट्राकडनं हळूहळू वर चाललेली आहे. तर ह्यासाठी जी जागरूकपणा असते, हे म्हणू शकता की ॲडव्हर्टाइजमेंट, गव्हर्नमेंट सपोर्ट प्रोग्राम असतात, एज्युकेशन प्रोग्राम असतात, ऑर्गन डोनेशनचं महत्त्व काय हे सांगणारे तुम्ही म्हणू शकता की आता Instagramचे लिंक्स म्हणू शकता किंवा त्याचे बेनिफिट्स म्हणू शकता, त्याचे positive impact on the patient ज्यांना भेटले त्यांचे व्हिडिओ म्हणू शकता, असे आपण करू शकतो. आजकाल गव्हर्नमेंटने ऑनलाईन साईटही चालू केली, जिथे तुम्ही व्हॉलंटरी ऑर्गन डोनर म्हणून तुम्ही रजिस्टर करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं डेफिनेटली व्हेरिफिकेशन केलं जातं. त्याच्यावरती एक स्कॅनरसारखा असतो. युजुअली त्याच्यावरती इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असते. त्याच्यामध्ये काय असतं की तुमचा कुठला आजार आहे का, ब्लड ग्रुप कुठला आहे, तुमचा जवळचा म्हणजे नातेवाईक कोण आहे, म्हणजे युजुअली भाऊ, बहीण, बायको, मुलं, त्यांचा तिथे नंबर असतो, तुमच्या घराचा ॲड्रेस असतो, जर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये काही झालं तर. आणि हे ऑर्गन डोनेशन तुम्हाला कार्ड जे असतं हे तुम्ही तुमच्यापाशी ठेवलं पाहिजे, म्हणजे पाकीटमध्ये म्हणा किंवा ते कार्ड असलं म्हणजे तुमचं कुणी ऑर्गन काढत नाही. हे पण एक मिसकन्सेप्शन लोकांमध्ये की कार्ड असलं की ऑर्गन काढून, तसं नसतं. That is फक्त एक विलिंगनेस आहे तुमचा की मला ऑर्गन द्यायचे होते. ज्यावेळेस ॲक्चुअल सिच्युएशन येते, पूर्ण लीगल प्रोसेस फॉलो केली जाते. सगळ्या लोकांना ज्याच्या जेवढे सगळे नंबर त्यात आहेत, ज्या ॲड्रेस आहेत, ते सगळं व्हेरीफाय केलं जातं. परमिशन्स, लीगल डॉक्युमेंटेशन सगळ्या गोष्टी करूनच ते ऑर्गन काढलं जातं. इवन त्याला खूप सारे लीगल गोष्टी पण असतात, कारण की बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात, for example road traffic accident ज्या केस असतात, हे लीगल, मेडिकल लीगल केस असतात. त्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशनही केलं जातं की हा माणूस तोच होता.
ओके.
म्हणजे असं नाही की आला काढला, म्हणजे it is really very totally legal.
Totally legal.
Although it is very simplified, but एवढी सिम्प्लिफाईड नाही आहे ती. ओव्हर पिरियड ऑफ टाईम तुम्ही म्हणू शकता वापरात येऊन येऊन ती आता सिम्प्लिफाय झालेली आहे. आणि अशा ऑर्गन्स जेव्हा डोनेट होतात त्याला स्पेसिफिकली गव्हर्नमेंटच्या रूल्सनुसार बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की ग्रीन कॉरिडॉर म्हणून वापरलं जातं. ग्रीन ग्रीन कॉरिडॉर म्हणजे ऑर्गन ट्रान्सपोर्टसाठी एक प्रकारचा तुम्ही म्हणू शकता पूर्ण रस्ता त्या ऑर्गनसाठी मोकळा केला जातो. फॉर एक्झाम्पल आता रिसेंटली सोलापूरमध्ये एक ऑर्गन डोनेशन झालं, तिथून ऑर्गन्स पुण्याला यायचे होते. नॉर्मली ट्रॅफिकमध्ये 6 ते 7 तास लागतात, पण 6 ते 7 तास ट्रॅफिकमध्ये ते ऑर्गन्स ठेवणं योग्य आहे का? नाही. मग त्यासाठी गव्हर्नमेंटच्या हेल्थ थ्रू पूर्ण तो रस्ता त्या ॲम्ब्युलन्ससाठी वेगळ्या प्रकारे फ्री केला जातो आणि तो सुपर फास्ट ट्रॅक केला जातो.
Free.
त्यांच्यासमोर एक RTOची गाडी असते, मागं एक RTOची गाडी असते and they make it everything clean and majority होत्या म्हणजे मोठे मोठे जॅम झालेले सिग्नलसुद्धा त्यावेळेस ते ओपन केले जातात. So that organ should be saved and it should be utilized for a particular setup. कारण की एखादं ब्लडचं पॉकेट डिस्ट्रॉय करणंही कधी कधी खूप डिफिकल्ट असतं आणि हे तर लाईफ सेव्हिंग तुम्ही पुनर्जन्मच असतो. एखादं ऑर्गन एखाद्याला बसणं, it is almost like a rebirth.
Rebirth. Sir, तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये ट्रान्सप्लांट आणि डायलिसिस यात तुम्हाला काही फरक जाणवतो का?
ट्रान्सप्लांट पेशंट आम्ही जे बघतो म्हणजे फॉर एक्झाम्पल लाईक म्हणजे तुम्हाला एक्झाम्पल सांगू शकतो. ओव्हर पिरियड ऑफ टाईम म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिले 3 महिने ते खूप चांगले राहतात, त्यानंतर डेफिनेटली साईड इफेक्ट ॲटोमॅटिक चालू होतात. मी तुम्हाला सांगितलं की the difference is खूप जास्त आहे नॉर्मल किडनी फंक्शन आणि जे आपण हे करतो, डायलिसिस करतो. युजली डायलिसिस करताना पेशंट्सला वारंवार ॲडमिशन्स होणं, वारंवार हॉस्पिटल असणं ते आणि त्यामुळे ते तुम्ही म्हणू शकता डिप्रेशनमध्ये जातात. तुम्ही त्यांना 3 महिन्यातनं किंवा 6 महिन्यातनं एकदा भेटत असतात. They are very happy आणि ते बऱ्याच वेळा असं असतं की बाबा डायलिसिसवरती मी जिवंत होतो, पण आता ट्रान्सप्लांटनंतर मी खरंच एन्जॉय करतो की काय लाईफ असतं आणि कसं त्याला जगलं पाहिजे. म्हणजे मोमेंट ऑफ हॅपीनेस म्हणू शकता, moment of positivity, moment of doing something new, ह्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक यायला लागतात किंवा वारंवार हे जे प्रॉब्लेम चालू असतात ते कमी होतात. ऑलमोस्ट म्हणजे hardly anybody goes on dialysis back आणि त्यामुळे they are very positive about the whole transplant आणि they feel very positive आणि you don't, म्हणजे तुम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये बघतच नाहीत. त्यांना पण ते आवडत नाही आणि फ्रिक्वेंटली यावं लागत नाही, येतही नाहीत आणि बघतही नाहीत.
फ्रिक्वेंटली
सो आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी म्हणू शकतो की मोमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी ते त्याच्यामध्ये एकदम भरून येते ऑटोमॅटिक आणि they feel very nice.
Sir, तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये तुमच्या एखाद्या क्रिटिकल पेशंटबद्दल काही माहिती मिळेल का? लाईक तुमचा काय एक्सपिरियन्स होता?
Yes, definitely. Transplant सर्जरीमध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच कॉम्प्लिकेशन होत असतात. तर रिसेंटली आम्ही एक ट्रान्सप्लांट केली होती. एक मदरने त्यांच्या मुलीला किडनी दिली होती आणि ट्रान्सप्लांट झाल्या झाल्या त्यांची जी रक्तवाहिनी असते, जी आपण किडनी जोडतो, त्याला आपण रक्तवाहिन्याने जोडत असतो. ती रक्तवाहिनी अचानक ट्रान्सप्लांटनंतर 2 तासानंतर फुटली इमिजिएटली आणि फुटल्यावरती विदिन 10 मिनिटात तुम्ही म्हणू शकता की अंदाजे 3 ते 5 लिटर ब्लड लॉस झाला त्यांना. 3 ते 5 प्रचंड ब्लड लॉस आणि आम्ही त्यांना लगेच इमर्जन्सी सर्जरीला घेतलं. इमर्जन्सीला सर्जरीला घेऊन प्रॉपर ब्लड दिले, जे काही प्रॉडक्ट लागतात ते दिले आणि जी नस फुटली होती त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित शिवलं. पुन्हा ती किडनी काम करायला लागली. हे झाल्यावरती 8-10 दिवसानंतर पेशंट एव्हरीथिंग वेंट फाईन. पण जेव्हा किडनीची अशी नस फुटते त्याचं अजून एक कॉम्प्लिकेशन असतं की तिला 10व्या दिवशी पुन्हा एकदा झाला.
पुन्हा?
पुन्हा एकदा एक कॉम्प्लिकेशन झालं. लघवीची नळी जी असते त्याला आपण युरेटर म्हणतो, ज्यातून लघवी बाहेर पडते, ती तिची तुटली 10व्या दिवशी ऑपरेशननंतर. तेही आम्हाला कळालं. त्याला आपण टेस्ट केलं, प्रूव्ह केलं, पुन्हा ती जोडली. ती जोडून व्यवस्थित करून तिला पुन्हा डिस्चार्ज केलं. तर अशा प्रकारे हे 2 मेजर जे कॉम्प्लिकेशन असतात की रक्तवाहिन्यांमध्ये प्रॉब्लेम, कारण की किडनी जेव्हा बदलतो आपण, एक वेगळ्या ठिकाणी बदलली जाते ती. ती आपण पोटामध्ये बसवत असतो, मागं नसते ती आणि त्यावेळेस ब्लड वेसल्स लीक होणं किंवा रक्तस्राव होणं हे कॉमन असतं. आणि हे म्हणू शकता की ही जी केस होती ही one of the extreme level असते कॉम्प्लिकेशन्समध्ये आणि असा जेव्हा रक्तस्राव होतो, तुम्ही म्हणू शकता की खूप रेअर असतो, पण असा जर झाला तर युजुअली किडनी वाचायची शक्यता ही लेस दॅन 1% असते.
कॉम्प्लिकेटेड.
पण त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण त्या पेशंटला योग्य डिसिजन घेऊन, योग्य एक्सप्लेनेशन देऊन, त्यांची काउन्सिलिंग करून ती किडनी पूर्णपणे वाचवली आणि पेशंट आता सध्या मे बी 1 वर्ष झालं ट्रान्सप्लांट करून, एव्हरीथिंग एक्सलंट आणि ते I think she will deliver next month.
एकदम सेफ आहे.
ते एकदम <chuckles>
स्ट्रेंज.
जर तुम्ही मृत्यूनंतर कधी तुमचा अवयव दान करायचं ठरवलं, तर ते कुणाच्या तरी आयुष्यात नवीन संधी देऊ शकतं. हो ना डॉक्टर?
येस सर. असं नाही आहे की मृत्यू हा एक एंड आहे सध्याच्या आधुनिक काळामध्ये. एका माणसाच्या ऑर्गनमुळे आपण म्हणू शकतो की 8 लोकांना आजकाल जीवदान मिळू शकतं. सो it is a कोणी म्हणू शकता की एका माणसांपासून 8 लोकांना पुनर्जन्म मिळायची शक्यता आहे, डिफरंट डिफरंट आपले ऑर्गन्स वापरून. आणि डेफिनेटली मी सांगेन, जेवढ्या लोकांनी अवयव दानासाठी रजिस्ट्रेशन करते, मी म्हणत नाही की तुम्ही करा, पण ॲटलिस्ट अवेअरनेस होत राहतो आणि त्यामुळं खरंच लोकांना खूप पुनर्जन्म मिळतो. बरेच जे अवयव दान झालेले माणसं असतात, बऱ्याच विथ the proper team ज्याला अवयव भेटलेले त्यांना भेटतात आणि ते आम्ही त्यांना बघतो की ते खरंच ते खूप हॅपी असतात ॲज अ फॅमिली ज्यांनी दिलेसुद्धा, ॲज अ फॅमिली ज्यांनी घेतलेसुद्धा. हे प्रॉपर डॉक्युमेंटेड आहेत आणि ते फील खूप पॉझिटिव्ह की त्यांच्यामुळे कोणाला तरी आयुष्य किंवा आयुष्य घडलं आहे किंवा पुनर्जन्म झालेला आहे.
Thank you so much, doctor, for joining us. तुमच्यामुळे आज खरंच खूप छान इन्फॉर्मेशन मिळाली मलाही आणि आपल्या ऑडियन्सलाही. So thank you so much. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबात जर एखादा गंभीर किडनी पेशंट असेल, तर योग्य ती तपासणी करून kidney transplant हा पर्याय नक्की विचारात घ्या. आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तर चला, आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.